नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर अगदी खूप दिवसानंतर मी ब्लॉगला सुरुवात करते, कारण कसं आहे, म्हणजे सगळेच यूट्यूबर सांगतात आणि आपल्याला खूप जास्त अनुभवसुद्धा आलेला आहे की बाबा घरी काही कार्यक्रम असेल किंवा चांगल्या वाईट गोष्टी असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर खरंच आपण म्हणजे यूट्यूबकडे आपलं थोडंफार दुर्लक्ष होतं. त्यामुळे जे व्हिडिओ आहेत ते शेड्यूल करून ठेवणं जास्त गरजेचं आहे आणि ते मला आज खूप जास्त प्रखरपणे म्हणजे लक्षात आलं. माझा खूप जास्त गॅप पडला आहे, पण आता इथून पुढे कंटिन्युटी ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. प्रयत्न करेन नाही, ठेवणारच. जी कन्सिस्टन्सी आहे ती मेंटेन करण्याचा नक्कीच मी म्हणजे प्रयत्न करणार, नाही तर मी कन्सिस्टन्सी जी आहे ती मेंटेन करणार म्हणजे करणार, कारण खूप जास्त दुर्लक्ष झालं आणि म्हणजे लिटरली आठ दहा दिवसातून एक व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि या पंधरा दिवसामध्ये तरी माझे दोनच व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. ठीक आहे, असो. तर ॲक्च्युली कसं आहे की घरी थोडाफार जो काही कार्यक्रम होता, मग आम्ही सगळेच म्हणजे जी काही भावकीतले आहेत, शेजारी वगैरे, आम्ही सगळे एकत्र येत होतो आणि मला लिटरली म्हणजे पंधरा ते वीस त्याच्यापेक्षाही जास्त म्हटला तरीही चालेल सासवा आहेत. माझ्या सख्या सासूबाई आहेत, पण चुलत सख्या चुलत चुलत ज्या सासू सासवा आहेत त्या इतक्या आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं तरीही चालेल. आणि आजच सासूबाईसुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही विचार करू शकताय की आणि आम्ही ज्या सुना आहोत ना अगदी खूप कमी आहे, हाताच्या बोटांवरती मोजण्या इतक्या. कारण आमच्या पूर्ण भावकीमध्ये ना निलेश लहान आहेत आणि त्यांचं आधी लग्न झालं, म्हणजे आमच्या दोघांचं आधी लग्न झालं आणि बाकीचे जे आहेत त्यांचं अजून होतंय ठरतंय. तर तुम्ही विचार करू शकता इतक्या सगळ्या सासवा आणि इतके सगळेजण आहेत म्हटल्यानंतर ऑफकोर्स थोडं काही ना काहीतरी होणारच. मग आणि आमच्या विचारांमध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे अगदी माझ्या सासूबाई असू देत किंवा माझ्या चुलत सासवा असू देत, खूप जास्त त्यांच्या विचारांमध्ये आणि आम आम्ही ज्या सुना आहोत त्यांच्या विचारामध्ये खूप जास्त फरक आहे. त्यांचं असं मत असतं की तुम्ही साडी घातला पाहिजे रोज, जेवण केलं पाहिजे चुलीवरती, <laughs> तुमचं जे गॅसवरचं जेवण आहे ते चवीला लागत नाही, हे ते अशी जी जुग काय म्हणतात त्याला, जुगलबंदी जी होती ना ती आमची रोज चालायची सासवा सुनांची. आणि त्यानंतर मग काय अडून अडून त्यांचे टोमणेही असायचे, सुना असं करतात तसं करतात हे ते वगैरे. आम्हीही काही कमी नाही आहे, आम्ही टोमणे देण्यात एक्सपर्ट होतोच. पण मला हेच म्हणायचं की बदलत्या काळाबरोबर बदलणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि माझ्या ज्या अजत सासूबाई ज्या आहेत ना, म्हणजे त्या अगदी अठराशे सत्तावन्न काळामधलं जे विचार आहेत ना तर ते <laughs> त्यांच्याकडे आहेत. आमचं काहीही त्यांना म्हणजे पटत नव्हतं किंवा काही आम्ही जे काही बोलतोय ते कळत नव्हतं. कारण कसं आहे, आत्ता ज्या सगळ्या मुली आहेत त्या शिक्षणाला, जॉब करणं, पैसे मिळवणं याला जास्त महत्त्व देतात, ना की घरकामाला. आणि बरोबरच आहे. जसा काळ बदलत जाईल, जशी शि सिच्युएशन बदलत जाईल त्याप्रमाणे आपल्याला बदलावं लागतं, नाहीतर प्रगती होत नाही. पण त्या ज्या आहेत सगळ्या त्या जुन्या विचारांना कवटाळून बसलेल्या आहेत. काही गोष्टी त्यांच्या आहेत बरं का घेण्यासारखे, की बाई तुम्ही असं नाही असं केलं पाहिजे आणि ते परफेक्ट होतं. काही गोष्टी आहेत ज्या श शिकण्यासारख्या आहेत. पण त्यांचा जो बोलण्याचा जो ठसका असतो ना तो <laughs> सुनांच्या पचनी नाही पडत. कारण आपलं कसं असतं, जे आहे ते तोंडावरती. मग कधी-कधी असं होतं की बाबा आम्ही मोठे आहोत, मग आम्हाला बोललं जातं हे ते वगैरे. पण कोणालाही दुखवण्याचं हे नसतं. त्या पाठीमागचं जे काय म्हणतात त्याला, दुखवण्याचा अजिबात हेतू नसतो. आपली मतं आपण स्पष्टपणे जरी मांडली तरी आपल्याला तेच बोललं जातं की नाही आगाऊ आहे, उद्धट आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. पण आता त्यांना सांगणार कोण की बाबा आता हे तुमच्या <laughs> काळामध्ये जे होतं, तुम्ही जे केलेलं आहात काम किंवा काबड कष्ट आहे ते आत्ता नाही होत. कारण आता महत्त्व आहे ते शिक्षण आणि पैसा. खरं तर महत्त्व आहे ते पैसा आणि त्यानंतर शिक्षण हे आहे. ही रियालिटी आहे. पण आता त्यांना सांगणार कोण? आणि मग हे आमचं असं चेष्टेमध्ये सुरूच असायचं, एकमेकांना टोमणे मारणं. पण छान आहे. एकत्र सगळे आल्यानंतर छान वाटतं. हसत खेळत जी माणसं असतात ना त्यांच्याशी बोलायला मलाही प्रचंड आवडतं. ज्यांना एकदा सोडून हजार वेळेला बोलवावं लागतं तरीही समोरची व्यक्ती जर बोलत नसेल तर मला अजिबात इंटरेस्ट नसतो त्या व्यक्तीला बोलवण्यात किंवा त्या व्यक्तीसोबत बोलण्यात. मी एकदाच बोलवून बघते, ठीक आहे बोललं तर ठीक, नाही तर टाटा बाय बाय. पण माझ्या ज्या सासूबाई आहेत, म्हणजे माझ्या सख्या चुलत आजच सासू आहेत, म्हणजे छान आहे त्यांचं जे बोलणं आहे, नेचर आहे ते त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत. आम्ही आमच्या ठिकाणी योग्य आहेत. मी कोणालाही चुकीचं नाही म्हणणार. कारण कसं आहे, त्यांनी जे बघितलेले आहेत दिवस लिटरली, म्हणजे त्या सांगतात की आम्ही इतक्या भाकरी करायचो, तीस तीस चाळीस चाळीस भाकरी करायचो. कारण त्यावेळेला तितक्या मोठ्या फॅमिलीसुद्धा असायच्या आणि चुलीवरती जेवण असायचं. आणि शेवटी काम करून ज्यावेळेला जेवायला बसायचो त्यावेळेला तुकडाही नसायचा. शेवटी मग ताक कढ्या करायचो आणि खायचं. हे हे जे अनुभव त्यांनी शेअर केले. आणि आता तसं नाही होत. आता <laughs> मेंटॅलिटी ही आहे की बाबा ठीक आहे, नवरा बायको आहोत आहोत ना, बास ठीक आहे, मुलाचाही काही जण विचार नाही करत आणि ही रियालिटी आहे. आणि आत्ताचं जग जे आहे ते स्वार्थी आणि दिखाव्याचं आहे आणि ते त्यांच्या पचनी नाही पडत. त्यांचं जे काय आहे ते त्यांच्या म्हणजे बोलण्यातून वागण्यातून हाच संदेश जातो की बाबा तुम्ही नीट राहा, ठीक आहे, सुखी राहा, बाकी काही नको आहे. आणि त्यांचंही योग्यच आहे, त्या त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, आम्ही आमच्या ठिकाणी योग्य आहोत. आता आम्ही तरी कुठे काबड कष्ट करायला जाऊ शकत नाही, कारण आता काळ बदललेला आहे आणि बदलत्या काळाबरोबर आम्ही सुद्धा बदलत चाललो आणि बदलणं गरजेचंच आहे. आहे ते धरून बसलं तर मग काहीच होऊ शकत नाही. आणि या सगळ्यामध्ये हे आमचं रोज तोच विषय असायचा सगळ्यांचा, सासूबाई की बाबा या आमच्या वेळेला असं होतं, तुमच्या वेळेला तर असंच आहे, हे ते असं तसं वगैरे. ठीक आहे, पण मी कोणालाही चुकीचं नाही म्हणणार. शेवटी परिस्थितीलाच मी दोष देईन, कारण जशी परिस्थिती होती त्याप्रमाणे माणूस वागतो आणि जन्मतच कोणीच वाईट नसतं, त्यामुळे कोणी कोणाला वाईट म्हणण्याचाही कोणालाच अधिकार नाही आहे. परिस्थितीनुसार माणूस बदलत जातो, वागत जातो, बोलत जातो. तर मी तरी दोष द्यायचा असेल तर परिस्थितीलाच देईन. ठीक आहे, तर हा जो अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर केला. तुम्हालाही इतक्या साऱ्या सासवा आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. लिटरली म्हणजे इथेच आम्ही जिथे राहतो तिथे जवळपास बघायला गेला ना म्हणजे वीस <laughs> वीसभर इथल्याच होतात, मग बाकीच्या बघा म्हणजे खूप मोठी आमची भावकी आहे. तर हा जो अनुभव आहे तो मला तुमच्याशी शेअर करायचा होता. आणि काही कारणास्तव आम्ही एकत्र आलो होतो, रोज येत होतो खरं तर. आणि असं आमचं चालायचं, बोलणं चालणं, गप्पा वगैरे सगळ्या. त्यांनी हेही सांगितलं की आम आमच्या वेळेला किती वाईट परिस्थिती होती, त्यातून आम्ही हे जे आहे ते घर संसार वगैरे उभा केला. आणि आता तर तुम्हाला सगळं आयतं मिळतंय, पण आणि योग्यच आहे, कारण ज्यावेळेला आपल्याला आयतं मिळतं ना त्याची किंमत नसते आणि तुम्ही ज्यावेळेला कष्ट करून एखादी गोष्ट घेताय ती खूप मौल्यवान असते. ही रियालिटी आहे. आणि काही गोष्टी खरंच त्यांच्याकडून घेण्यासारख्या होत्या, त्या आम्ही घेतच जाऊ. जोपर्यंत माझ्या सासू आहेत तोपर्यंत आम्हाला ते ते मिळतच जाणार की बाबा आम्ही असं नाही, आमच्या वेळेला असं करत होतो वगैरे. ठीक आहे, तर हे असं सुरूच राहणार आहे. या जगात सासू सुनेचं कधी पटणार आहे माहिती नाही आणि सासवांचे टोमणे काही बंद होणार नाहीत आणि सुना काही बोलायच्या थांबणार नाहीत. ही रियालिटी आहेच.
ठीक आहे, तर तुमच्याकडेही अशा सगळ्या सासवा आणि इतक्या साऱ्या सासवा तुम्हा तुम्हाला आ आहेत का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काही कार्यक्रम असेल तर मी सगळ्यांना दाखवेन, एका फ्रेममध्ये सगळ्यांना घेईन <laughs> असं माझ्या सगळ्या सासवांना, आणि त्यावेळेला मी दाखवेन प्रत्येकाचं की बाबा नेचर कसं आहे, काय आहे. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग हा असा होता आणि आता रेग्युलर ब्लॉग मी टाकत जाईन, कारण खूप जास्त गॅप पडलेला आहे. आता जो गॅप आहे तो भरून काढणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग हा असा होता. तुमचेही काही अनुभव असतील तर माझ्याशी नक्की शेअर करा की हो धनू, आम्हाला सुद्धा हे अनुभव आले होते, असं तसं हे ते. तर माझं असं होतं आणि आज खूप दिवसानंतर निवांत वेळ मिळाला होता आणि इथून पुढे निवांतच असणार आहे, त्यामुळे थोडंसं यूट्यूबकडे लक्ष देणंसुद्धा जास्त गरजेचं आहे, कारण खूप गॅप पडला, खूप जास्त गॅप पडला आणि गॅप पडला ना की तितकेच दिवस इम्प्रेशन वाढवण्यासाठी लागतात, म्हणजे यूट्यूब इम्प्रेशन वाढवण्यासाठी लागतात. ठीक आहे, आजचा व्लॉग हा असा होता. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.